सुंदर भाई, क्या अण्णा?
हा,
अण्णा, तो थाली पाठव.
दादा, पाहिलं का, अफगाणिस्तानमध्ये सगळ्या हिंदू आणि शीख लोकांना हाकलून टाकलं.
अरे तो त्यांचा देशाचा प्रश्न आहे, आता आपला प्रश्न काय? क्या अण्णा?
हे घ्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर.
दादा, बांगलादेशमध्ये हिंदूंची घरं जात आहेत.
आता काय तिकडे जायचंय का आपण? क्या अण्णा?
दादा, कोलकात्यात दुर्गापूजेवर बंदी घातली आहे.
वोटिंगची कमाल.
अरे जाऊ दे ना, बंगालमध्ये झाले ते, तुम्ही ते बिल्ले पाठवून महाराष्ट्रात. क्या अण्णा?
दादा, तुला माहिती का हिमाचलमध्ये काय चाललंय?
माहिती आहे ना, नाईन्टी पर्सेंट लोकसंख्या आहे तिथं आपली, पण तीन पर्सेंट वाल्यांनी जमिनीवर कब्जा केलाय.
कमीत कमी पाच टक्के तरी डिस्काउंट द्या मला. काय अण्णा,
सोड रे, चल. उपमुख्यमंत्री मुस्लिम करण्याचं ठरलं म्हणे.
राजकारण आहे बाबा सगळं. चिल. क्या अण्णा?
अरे राजकारण काय म्हणतो, रत्नागिरीत आर एस एसच्या दसऱ्याच्या कार्यक्रमात अल्लाह अकबरचा जयघोष करण्याची हिंमत केली त्याने.
ठीक आहे ना, रत्नागिरी कोकणात आहे.
बघ, कर्नाटकात आपण चुकीची वोटिंग केली. काय झालं? तेच लोक आपल्याला तिथून हाकलून लावायला तयार झाले. इथल्या जमिनी, मोकळी मैदानं, मंदिरं या वक्फ बोर्डच्या नियमामुळे हडप होणार आहेत. हिंदी, मराठी, गुजराती नाही पाहिजे, त्याला फक्त उर्दू पाहिजे.
प्रेमाच्या नावाखाली आपल्या पोरींना कापायचं, त्यांचे पस्तीस पस्तीस तुकडे करायचे, फ्रीजमध्ये ठेवायचे. मगाशी काय बोलला तू? बांगलादेशात जाऊ आपण? अरे तिकडे Maratha, O B C, S C, S T, Madrasi, Gujarati कोणीही असो, सर तनसे जुदा करतात ती लोक. तुम्ही काय करताय? एक न्यूज सांगणार,
आणि दुसरा अण्णा अण्णा करणार.
मग मी काय करू अण्णा?
वाट बघ जोपर्यंत तुझ्या कोराला कोणाचा हात लागत नाही.
आता काय सगळ्यांचे गळे धरत फिरू का?
तू कुठे नको जाऊ, फक्त बूथवर जा आणि तय कर काय फ्युचर हवंय तुला. खाली बातों से काय नाही होणार. पण एक लक्षात ठेव, बटोगे तो कटोगे. आता हीच वेळ आहे तुझा, माझा, या पुऱ्या महाराष्ट्राचा फ्युचर डिसाईड करायचा.
क्या अन्ना, हलाल का बोर्ड नहीं लगाया?
अरे चचा, आमचं हॉटेल तर प्युअर व्हेज आहे ना.
हाँ तो भी बोर्ड तो लगाना पड़ेगा ना. बोर्ड लाओ, नहीं तो वक्फ बोर्ड है क्या? चल, एक सर्वधर्म वडापाव लगा.
संकट वाटते तितकं दूर नाहीये. गप्पा झाडण्यापेक्षा बुथवर जाऊन मतदान करूया. येत्या वीस नोव्हेंबरला तुमचं एक मत महाराष्ट्राला वाचू शकतं.
नमस्कार, मी सोहम बाळापुरे आणि Positive Maharashtra मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्ही एक जाहिरात पाहिली आणि त्या जाहिरातीच्या आधी Navneet rana यांनी केलेलं विधान आणि यांच्या सभेवर झालेला हल्ला आपण ऐकला. योगी आदित्यनाथ जेव्हापासून महाराष्ट्रामध्ये सभा घेत आहेत तेव्हापासून ते बटोगे तो कटोगे या हा नारा देत आहेत. नरेंद्र मोदीसुद्धा एक है तो सेफ है, देवेंद्र फडणवीससुद्धा एक है तो सेफ है असा नारा देत आहेत. आणि या घोषणांवर बऱ्याच जणांचा आक्षेप होता, बऱ्याच हिंदू लोकांचा सुद्धा आक्षेप होता. बरेच पत्रकार म्हणतात की महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती नाही आहेत की बटोगे तो कटोगे हा नारा द्यावा लागेल. बरेच पत्रकार काय, पण महायुतीसोबत असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार हे सुद्धा म्हणतात की महाराष्ट्रात अशी परिस्थिती नाही आहे बटोगे तो कटोगे सारखी, की तो नारा इथे द्यावा लागेल. उत्तर प्रदेशमध्ये असेल कदाचित, असं त्यांचं म्हणणं आहे. पंकजा मुंडे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, त्यासुद्धा असं म्हणतात. तुम्ही जी जाहिरात पाहिली ती अर्थातच महा भारतीय जनता पक्ष आणि महायुतीची आहे, बटोगे तो कटोगे. पण त्यात एक परिस्थिती सांगितली आहे की बांगलादेशमध्ये जेव्हा हिंदू लोकांवरती अत्याचार होत होते तेव्हा आपले हिंदू जे झोपलेलेच होते आणि अजूनही आहेत बरेच, ते असंच म्हणत होते की बांगलादेशमध्ये घडतंय ना, आपल्याला काय, आपण आपलं जगायचं. बांगलादेशमधून कलकत्त्यात आलं, कलकत्त्यात घडतंय ना, आपल्याला काय. कलकत्त्यामधून उत्तर प्रदेशमध्ये आलं, लखीमपूर खेरीमध्ये आलं, झारखंडमध्ये आलं, तोपर्यंत आपले हिंदू आपल्याला काय, आपलं काही जात नाहीये. पण आज अशा काही घटना घडतायत की आपल्याला काय काय म्हणत म्हणत आपल्याच जवळ येऊन ठेपलंय, आपल्याच येऊन ठेपलंय. कल अमरावतीमध्ये काल जो काही प्रकार घडला त्याआधी अशा काही घटना आहेत त्या मी तुम्हाला दाखवू इच्छितो. एक व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघा. हा व्हिडिओ आहे खामगावमधला. मी जिथपर्यंत जेवढी माहिती मिळाली त्या अर्थाने हा खामगावमधला व्हिडिओ आहे. दिलीप सानंदा हे काँग्रेसचे तिथे उमेदवार आहेत आणि ते घोषणा देत आहेत, नाराय तकबीर, अल्लाहू अकबर, अल्लाहू अकबर. हे सगळं कोणासाठी चाललंय? आणि या सगळ्यांना या सगळ्यांना कुवा कुरवाळून, यांच्या दाढ्या कुरवाळून तुम्हाला काय करायचंय आणि तुम्ही महाराष्ट्रात काय घडू पाहताय?
आशिष शेलारांनी कालच एक व्हिडिओ ट्विट केला आणि ज्यामध्ये सांगितलं आणि त्यामध्ये ते त्यांचे धर्मगुरू जे काही मुल्ला मौलवी आहेत ते म्हणतायत की आम्हाला आमचं लक्ष दिल्ली महाराष्ट्र नाही, आम्हाला दिल्ली गाठायची आणि दिल्लीतली सत्ता उलथवायची आहे. त्यानंतर अजून एक व्हिडिओ आला आहे समोर, जो अकोल्यामध्ये काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारार्थ निघालेल्या रॅलीचा आहे. ती रॅली तुम्ही एकदा बघा. बघितलं? एकीकडे अकोल्यामध्ये घडत असलेली रॅली, खामगावमध्ये, बुलढाणा जिल्ह्यात खामगावमध्ये होत असलेल्या घोषणा, मौलाना सज्जाद नमानी त्याचा होणारा आदेश, त्याच्या होणाऱ्या ज्या काही त्यांच्या समाजाला करणारं आव्हान जे काही आहे, त्यानंतर मालेगावमध्ये सापडलेली रोकड, त्याच्याबद्दल एक नवीन व्हिडिओ आपण करणारच आहोत की ईडीनी छापेमारी केली आणि जवळपास अडीचशे कोटींचं जे काही रॅकेट तिथे चालवलं गेलं, विदेशी रुपयांचा हस्तक्षेप झालाय आणि हे मालेगाव मध्यमधलं मतदान वगैरे या सगळ्या गोष्टींसाठी, ते सगळ्यांवर बोलणार आहोत. पण ह्या सगळ्या गोष्टी आणि काल घडलेली अमरावतीमधली घटना, दारे दर्यापूर मधलं खल्लारी गाव I think, ते गावामध्ये Navneet rana यांची सभा होती, त्या सभेसाठी गेल्या होत्या. तिथे त्यांच्या सभे सभे चालू असताना सभा चालू असताना काही मुस्लिम समुदायातली लोकं तिथे दुरून त्यांच्यावरती शेरेबाजी करत होते, तिथे घोषणा देत होते. तर Navneet rana सभा चालू असते असेपर्यंत त्यांना कुठल्याही प्रकारे काहीही बोलल्या नाही आणि त्यांनी हा प्रयत्न केला की सभा शांततेत निपटवून तिथून निघून जाण्याचा. पण हे शांतप्रिय समाजातले लोक जे आहेत ते चिडले. सभा संपली. सभा संपल्यानंतर नवनीत राणांच्या आजूबाजूला त्यांनी घेराव घातला, त्यांच्या विरोधात घोषणाबाजी केल्या, अश्लील शिव्या दिल्या, घाणघाण शिव्या दिल्या, नवनीत राणांना शिव्या दिल्या, हिंदू समाजाला शिव्या दिल्या आणि त्यानंतर त्यांच्यावरती खुर्च्या फेकण्यात आल्या, खुर्च्या फेकल्या. नवनीत राणांचे बॉडीगार्ड्स होते त्यांच्यासोबत, त्यामुळे Navneet rana थोडक्यात वाचल्या. नाहीतर काल Navneet rana यांना डोक्याला जखम झाली असती, इजा झाली असती, त्यांना मारहाण झाली असती आणि सगळं महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण जे आहे ते धुवून निघालं असतं आणि पूर्ण वातावरण बिघडलं असतं. Navneet rana काल वाचल्या त्या फक्त त्यांचे बॉडीगार्ड्स, त्यांची सुरक्षा व्यवस्था त्यांच्यासोबत होती त्यामुळेच.
तिथे नवनीत राणांवर ती ह्या समाजातल्या लोकांनी थुंकलंय, अक्षरशः थुंकलेत नवनीत राणावर, पण त्या वाचल्या त्या बॉडीगार्ड्समुळे. बॉडीगार्ड्सच्या शर्टाच्या मागे ते थुंकी ती दिसते आणि ती तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते. त्या लोकांवरती थुंकलेत. त्याच्यानंतर गुरुदेव समाजात गुरुदेव जो पंथ आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे जे अनुयायी आहेत ते सुद्धा Navneet rana यांच्या सभेत त्यांच्यासोबत होते, लोकांना आव्हान करण्यासाठी, लोकांना समजून सांगण्यासाठी. त्यांच्यावरती हत्यारं वापरून त्यांचे शर्ट फाडण्यात आलंय, त्यांचं त्यांनावरती जखम होईल अशा प्रकारे, इजा होईल अशा प्रकारे त्यांच्यावर हल्ला झालाय. काही जणांना ब्लेडनी मारलंय, त्यांच्या हातावर दिसतंय, ते घाव दिसतायत. आज ही घटना कुठे घडली आहे? ही घटना बांगलादेशमध्ये घडली नाही, ही घटना लखीमपूर खिरीमध्ये घडली नाही आहे, ही घटना उत्तर प्रदेश किंवा झारखंडमध्ये घडली नाही आहे, ही घटना अमरावतीमध्ये घडली आहे, दर्यापूर. हे सगळं आपल्यापासून जास्त दूर नाही आहे, हे आपल्या घरापर्यंत येऊन ठेपलंय. अजूनही जर जागा व्हायचं नसेल तर तुम्हाला तुमचं झोपायचं आहे, तुम्ही झोपून राहा, पण उद्या तुमच्या घरावर जेव्हा हमला होईल तेव्हा बोंबलू नका. आज नवनीत राणासारखी उमेदवार, भारतीय जनता पक्षाची जी नेता आहे, उपनेता आहे, ज्या ज्या एक उमेदवार आहेत, लोकसभेत त्यांचा पराभव झाला तो याच कारणामुळे. लोकसभेत पराभव झाल्यानंतर अमरावतीतलं राजापेठ, राजकमल राजापेठ हे जे मुख्य चौक आहे त्या चौकामध्ये अश्लील कृत्य केलं गेलं, अश्लील शेरेबाजी केल्या गेली, शिव्या दिल्या गेल्या Navneet rana यांना. हिंदूंच्या विरोधात ही लोकं रस्त्यावर उतरलीत, पण अजूनही आमच्या हिंदूंना एक व्हायचं नाहीये. अजूनही आम्ही समाजा समाजामध्ये बाटले गेलो आहोत, विभागले गेलो आहोत आणि आम्हाला एक होऊन मतदान करायचं नाहीये. आम्हाला हे लक्षात येत नाहीये की ही लोकं जर आपला धर्म वाचवण्यासाठी एक होऊन फक्त भारतीय जनता पक्षाला हरवायचं, फक्त हिंदुत्ववादी जेही पक्ष आहेत, म्हणजे तो शिवसेना असो, मनसे असो की भाजप असो, यांच्या विरोधात जाऊन मतदान करायचं, हाच एक डोक्यात फिक्स नॅरेटिव्ह ठेवून जर मतदान करायला जात असतील, पण आपल्या लोकांना, आपल्या हिंदूंना हे नॅरेटिव्ह नको आहे. हा आमच्या समाजाचा नेता आहे, याला आमच्या आमदाराला तिकीट दिलंय, या समाजाला तिकीट दिलंय, तर आम्ही त्याला मतदान करणार, आम्ही याला मतदान करणार, हेच चालू राहणार आहे. आणि अशातून हीच परिस्थिती येणार आहे जी आजकाल नवनीत राणावर यांच्या आली. जर तिथे अजून थोडाफार गोंधळ झाला असता आणि आपल्या लोकांनीही, Navneet rana यांनी त्यांच्या लोकांना शांतता पाळण्याचं आव्हान केलं, त्यांच्या लोकांना म्हणजे जे Navneet rana यांच्यासोबत होते त्यांना त्यांनी सांगितलं की कुठेही काही करू नका, आम्ही इथून जातोय. आणि Navneet rana यांचे लोकंसुद्धा त्यांना म्हणत होते की तुम्ही त्यांच्यावरती काही बोलू नका, त्यांना काही बोलू नका, आम्ही इथून निघून जातोय, आम्ही इथे थांबणार नाही. ही निघून जाण्याची वेळ नवनीत राणावर आली आहे. ती नवनीत राणांवर नाही आली आहे, ती हिंदू समाजावर आली आहे. त्या गावामधून त्या लोकांनी जो काही आक्रस्ताळेपणा केला, जो काही त्यांच्यावर हल्ला केला, तिथून निघून जाण्याची वेळ ही हिंदू महिलेवर आली आहे.
आज ती वेळ दुसऱ्या ही कुठल्या महिलेवर येऊ शकते, पण तेव्हा वाचवायसाठी तिची सुरक्षा व्यवस्था तिला नसेल जी Navneet rana यांना होती. लोकसभेमध्ये Navneet rana यांना हाच फटका इथे बसला. आपले हिंदू लोक बाहेर निघाले नाही मतदान करायसाठी. का? कारण नवनीत भारतीय जनता पक्षाच्या बाहेरच्या उमेदवाराला त्यांनी तिकीट दिलंय, ती आम्हाला नकोय, आम्हाला आम्हाला ती नको आहे, आम्हाला भारतीय जनता पक्षामधला हवा आहे किंवा जो कोणी असेल तो हवा आहे. पण असं काँग्रेसला मतदान करताना त्या लोकांनी विचार केला नाही. आम्हाला भारतीय जनता पक्षाला हरवायचं आहे, आम्हाला हिंदुत्वाला हरवायचं आहे, आम्हाला पंतप्रधान मोदींच्या हिंदुत्वाला हरवायचं आहे. आम्हाला काही घेणं देणं नाही राम मंदिरचं, आम्हाला तुमचं काही घेणं देणं नाही, आम्हाला आमचे पैसे मिळाले पण आम्हाला मोदींना हरवायचं आहे. पण आम्ही मतदान करणार नाही. आम्ही Navneet rana यांना मतदान केलं नाही, बऱ्याच लोकांनी, जे काही झालं असेल ते. पण आज ही परिस्थिती आली आहे आणि ही बांगलादेशमध्ये नाही तर तुमच्या जवळ येऊन ठेपली आहे. अजूनही जर जागं व्हायचं नसेल तर तुम्हाला तुमचा लघुलाभ असो, पण पंतप्रधान नरेंद्र मोदी सांगतायत तेच, त्याच्यानंतर योगी आदित्यनाथ सांगतायत तेच, बटोगे तो कटोगे, एक रहोगे तो सेफ रहोगे. निर्णय तुमचा आहे, तुम्हाला काय करायचं आहे हे तुम्ही ठरवा. काल दर्यापूरमध्ये घडलेली घटना उद्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यात घडू शकते. अकोल्यामध्ये रॅली निघते, दर्यापूरमध्ये Navneet rana यांच्यावरती हल्ला होतोय, तिथल्या लोकांना मारलं जातंय, गुरुदेव सेवा संघातल्या लोकांना मारलं जातंय. त्याच्यानंतर खामगावमध्ये त्यांच्या प्रचार सभेत अल्लाहू अकबरचे नारे दिले जात आहेत, पाकिस्तानात नाही महाराष्ट्रात. पण अजूनही जर तुम्हाला झोपूनच राहायचं असेल, अजूनही तुम्हाला हिंदू म्हणून एक व्हायचं नसेल तर बटो और कटो, एक रहोगे तो सेफ रहोगे. या व्हिडिओमध्ये इतकंच. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून काही विषयांसह भेटूयात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.